पूर्ण कचरा आहे बाप आणि टीनचं शेड.
घेणार आहोत. आणि यांनी आपल्याला हाताने सांगितलंय का या काडीपेक्षा मोठा हा काय. तर पाहू शकता त्याच्या अंगावरची जी साखळी आहे ती याची ओळख आहे. 5 फुटापर्यंत हा साप वाढते. एरिया वाईज शांत समजण्याचा प्रयत्न बिलकुल करू नये. शिटीसारखा आवाज तुम्ही पाहू. माझ्या बॅग मधून एक बॅग काढा. ओ.
घ्या ना, घ्या ना.
इकडे आहे का? हो, इकडे कळलं का?
चल लाव सावली.
तो राहिला व्हिडिओ बनवायचा.
बापरे बाप.
ये लकड़ी के ऐसा गया, हमने देखे अंदर घुसा, लकड़ी में से ऐसा अंदर घुसा.
रेड ऑक्साईड कलर.
इधर ही निकलेगा वो. इसके आगे से हम रुके भी है, नहीं तो झाड़ मार देते थे हम पहले.
नहीं, मार दो, मार दो, मैं
पहिले शीट
हाँ,
देखती हूँ.
शीट काढायचे का झाडं मारायचे?
अब आप आ गए तो इधर देख सकते निकला कभी.
झाडं काढा पहिले,
झाडं काढायचे ना. आणि जाकीर मामा आहे का?
कारण की
हाँ,
ते हे
इधर रख दो.
चुना ते बॅग खराब होईल मग.
चुना बी आहे आणि ते हे बी.
ये नौरंगी मारना है बस.
काय करायला आले तुम्ही इथं? छाटायला का?
एवढं रे.
हा, पूर्ण कचरा आहे बाप आणि टीनचं शेड.
हळू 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 हळू. हा, तर बघा, तुम्ही पाहू शकता आपण आलेलो आहे तर बाळापूर इथे कचरा प्लांट आहे, ज्याला कल्याणी प्लांट सुद्धा नावाने लोक ओळखतात. तर तिथं आपण बऱ्याचपैकी सापे रेस्क्यू केलेले आहे. अगोदर सुद्धा. तर का केले असणार आहे? तर इथली हे पाहू शकताय तुम्ही, परिस्थिती पाहू शकताय.
मैं फोन.
जिथं तिथं थोडी अडचण आहे. अडचणीच्या ठिकाणी त्यांनी जे सामान त्यांना लागत नाही असं सामान त्यांनी वेस्ट म्हणून टाकून ठेवलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे. त्यांच्या कामातही असणार आहे, परंतु त्यांनी तो झाकून ठेवलेला आहे.
हेलो.
आणि काय झालेलं आहे, त्याच्यावर आलेले झाडवण आलेलं आहे थोडं.
हाँ बोलो.
जसं आपलं डोंगर भागात येतात तशी झाड आहे, झाडवण, त्याच्यावर जाळी तयार झालेली आहे एक प्रकारची.
नहीं नहीं, मैं नहीं लगाया.
आणि अशाच ठिकाणी सापांना आपले घर वाटते, त्यांना वास्तव्य ते चांगले वाटते, त्यामुळे ते काय करताय, अशा ठिकाणी येत असताय.
नहीं, मैंने नहीं लगाया.
तर हा प्लॅन सध्या तरी आता बंद आहे, परंतु इथं राहणारे काही कामगार आहेत, त्यांनी इथं त्यांना शेड बनवायचं होतं. तर त्या ठिकाणी हे साफसफाई ज्या वेळेस करायला इथं आले, त्यांना एक साप दिसला आणि तो इथून त्यांनी मध्ये जाताना पाहिलेला आहे.
तर त्यांनी साप पाहिला त्या क्षणाला आपल्याला फोन लावलेला आहे. आपण इथं येऊन तो साप व्यवस्थितपणे रेस्क्यू करू. परंतु पाहू शकताय ते थोडी स्वच्छता करताय, म्हणजे झाड वगैरे कापताय. तसं त्यांनाही शेड बनवायचं तर पूर्ण हे काढावा लागणारच आहे. आणि आपला उद्देश हेच आहे की इथून आपण हा साप व्यवस्थितपणे इथून घेऊन जाणार आहोत, ज्या कारणाने सापालाही जीवाचा धोका नाही, त्यांना सुद्धा नाही. तर पाहूया इथं कोणता साप आहे आणि त्याला व्यवस्थितपणे रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करूया. शेवटपर्यंत या व्हिडिओ सोबत तुम्ही जोडून राहा, कारण की हा साप कोणता आहे, काय आहे, याची लांबी किती आहे, माहिती किती आहे, विषारी आहे की बिनविषारी आहे, पूर्णपणे तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या संदर्भातूनच मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाहत राहा. तर सध्या चालू आहे आपले हे पूर्ण झाड काढल्यानंतर हे चिन्ह सुद्धा आपण ओढून घेणार आहोत. आणि यांनी आपल्याला हाताने सांगितलंय का या काडीपेक्षा मोठा हा साप आहे. काडी इथं पडलेली होती. हा तर पाहू शकताय, तर पाहूया आपण हा साप कोणता आहे, बिनविषारी विषारी, यांना माहिती सांगूया व्यवस्थितपणे आणि साप सुद्धा इथून रेस्क्यू करूया.
ठाकूर साहेब, उधर का लो ना. हाँ, उधर का लो.
हो, टाकला ना व्हिडिओ टाकलाय, पण तो फेसबुकला. व्यवस्थित व्यवस्थित. काही डबे ठेवलेले त्यांनी, कलरचे बहुतेक ते डबे आहे ना, कलरचे आहे ना. हा,
हो, त्याच्या वजन ठेवलं नाही.
पूर्ण पॅकच केलेलं होतं वाटतं.
हो, सुरक्षेच्या दृष्टीने.
हा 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 राहू द्या, मोठ्या आपल्याला फरक नाही पडत.
पण भिंत लहान आहे ना, कोणी येतं.
तिथे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे जे पेंटचे डबे आहेत याच्यापैकी काही रिकामे आहेत तर ते आपण बाजूला टाकून घेऊया. ओढा ते तिनं आता सगळं बाजूला. उगाच काही नाही, फक्त भरून ठेवलेलं आहे सामान. हा हा तीन ओढा बरं, घ्या त्याला बाहेर ते तुकडा. बाप रे बाप,
कोणच आहे?
कोणच आहे? टोंग द्या, टोंग द्या, टोंग द्या.
आता कसं पकडून का ते टोंग टोंग ती तिकडे.
टोंग कुठे गेली माझी?
हा, नाही.
Russell viper. तर पाहू शकताय तुम्ही, अत्यंत विषारी असा हा साप आहे. चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप. तर आता आपण त्याला स्टिक न काढण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला थोडाही धक्का लागला तर तो लगेच मध्ये पळून जाईल. त्या कारणानं आपण त्याला पहिले टॉंगनी बाहेर काढून घेऊया. त्याच्यानंतरची मी त्याला तुमच्या याच्याबद्दलची माहिती सांगते, कारण की खूप सारी अडचण आहे. एवढ्या अडचणीत तो जर गेला तर लवकर आपल्याला भेटणार नाही, तेवढी अडचण काढावा लागेल. त्यामुळे आपण त्याला टॉंगचा उपयोग करूया, थोडा टॉंगनी त्याला काढून घेऊया.
बैठा चट्टा है उस पर काला काला.
तर बघा, आपण मोकळ्या याच्यात काढलेला आहे, तरी थोडं दूर इथून दूर घेऊया. त्याला बाजूला सारखा विषारी साप आहे, ते घेऊन घ्या माझ्या मोकळ्या याच्यात नेऊया आपण तिला.
मिस्टेक गेलो.
आपण हा साप जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तिथे अडचण होती, त्या कारणाने आपण तिला बाहेर आणलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच टॉंगमधून आपण तिला मुक्त केलेलं आहे. टॉंगमध्ये सापांना भीती वाटते, त्या कारणाने ते चिडखोर जास्त बनतात. तरी हा साप थोडा डेंजरस आहे. सेकंद याचा 8 फूट वेग आहे. हां, चिडला आहे बघा, चिडला आहे. त्या कारणानं आपण त्याला जास्त न हाताळता लगेचच बॅगिंग करणार आहे. ओ बॅगिंग करणार आहे. ओ पोझिशन आहे. तर बघा, माझ्या बॅगमधून एक बॅग काढा. ओ डायरेक्ट तुम्ही पाहू शकताय अंगावरती अटॅक कसा करते, तोंड खोलून आपल्यावर बाईट करण्याचा प्रयत्न करते, अटॅक करण्याचा प्रयत्न करते. तर या सापाला शांत समजण्याचा प्रयत्न बिलकुल करू नये, अजगर समजण्याचा प्रयत्न करू नये.
हो, त्याच्यात नाही नाही नाही, त्यात नाही.
सेकंद याचा 8 फूट वेग आहे. थोडं सांभाळून, मी थोडं सांभाळूनच पकडलंय. आ बघा ना, कोणती जी असेल ती टाका.
हां, थोडी मोठी असेल तर
बघा, मी जरा सांभाळूनच तिला पकडलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय, कारण की अतिशय डेंजर असा हा साप आहे.
टाका का? काही नाही, काही नाही, बिंदास. हा, चालेल ना ते प्रतिभा, तिकडे पाहून घे.
मी नाही पाहू शकत.
दुसरी नाही का?
बरं चालते, मोकळी करा तिले. आणि एक हे बी आहे तिथं नळा. हा तो.
कारण की खूपच चिडलेली आहे, डायरेक्टच तोंड फाडून आपल्यावर अटॅक हा करत आहे. तुम्ही पाहू शकताय.
बस बस या.
आणि कलरमध्ये सुद्धा अजगराप्रमाणे याचा कलर दिसते, परंतु अजगर नाही. मी तुम्हाला सांगितले होते की साप पकडल्यानंतर मी तुम्हाला पुरेपूर माहिती देईल म्हणून. तर विषारी साप हे जास्त हाताळू शकत नाही, त्यामुळे याला पॅकिंग केल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला याची माहिती देऊ शकते. तर जोपर्यंत आपली बॅगिंग होते तोपर्यंत पाहू शकताय त्याच्या अंगावरची जी साखळी आहे ती याची ओळख आहे. 5 फुटापर्यंत हा साप वाढते. एरिया वाईज शांत समजण्याचा प्रयत्न बिलकुल करू नये. शिटीसारखा आवाज तुम्ही पाहू शकताय. खाली लावा दादा, असं हातात नका देऊ, खाली लावा.
तुम्ही या पकडा इकडे.
तुम्ही शूटिंग घ्या वाटलं तर पाहू शकताय बघा, ही याच्या अंगावरची जी साखळी तयार झालेली हीच याची ओळख आहे. लावा तिकडे साईड बस. शिट्टीसारखा हा आवाज करते. शिट्टीसारखा आवाज केल्यानंतर ओळखून जायचं की चिडलेली आहे. आणि आपल्यावर स्प्रिंग बाईट हल्ला करते. जिलेबीसारखे गोल होऊन स्प्रिंग बाईट हा हल्ला करते. आणि पाहू शकताय ओळख मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेली आहे. विषारी हे पण सांगितलेलं आहे. हा साप चावल्यानंतर रक्ताच्या गाठी तयार होतात. तर बघा विषारी साप आहे तर असं नाही, विषारी सापापासून औषधी सुद्धा तयार होतात. जेवढा सुंदर तेवढाच खतरनाक असा हा साप आहे. डब्बा मध्ये सर्व मध्ये आपण पहिले तोंड चेक करून घेऊया, कारण या सापाला पीट्स आहेत. पीट्स असल्या कारणाने हा बॅग मधून सुद्धा आपल्याला चावा घेऊ शकतो. पाहू शकता इथून आपल्याला समजते की साप हा पाठीमागं गेलेला आहे. तरी आपण आता त्याला गाठ मारून घेऊया, ज्या कारणाने साप हा बाहेर येणार नाही, इथं हात लावणार नाही. आपण स्टिकचा वापर याच्यासाठी करतोय की सापामध्ये आणि आपण जिथं पिशवीला गाठ मारतो त्यामध्ये डिस्टन्स राहावं, त्यामुळे आपण या स्टिकचा वापर हा मध्ये करत असतोय. तर बघा या सापाची पूर्ण पूर्ण आपण माहिती दिलेली आहे. चिडखोर असा साप आहे, जवळ जर गेलं तर डायरेक्ट आपल्याला हा बाईट करते. तर जेवढे दूर राहून याच्यावर लक्ष ठेवाल तेवढे सर्वांसाठी चांगले आहे. आणि धन्यवाद. बघा आपण हा साप इथून रेस्क्यू केलेला आहे. एवढ्या अडचणीत खूप खतरनाक असा साप होता. हा साप अंदर जाते हुए तो यही है, तो आपने तो मेरे को लाल कलर बताया.
हाँ वो यही है, यही है। नहीं नहीं, पीला काला बताया,
अच्छा पीला काला,
पिला काला हा.
ऐसा चट्टा बताया ना मैं।
अच्छा चट्टा बताया क्या? ठीक है ठीक है.
अभी दो और भी है, एक ऐसा है और एक बहुत बड़ा है, 7 फुट का है.
तो जब भी दिखेगा ना, कॉल कर देना हमको.
हाँ ना, वो सिर्फ उसका लहर दिख रहा है ना, रोड पर चल रहा रास्ते पर.
अच्छा. ठीक आहे, ठीक आहे.
वो दिख नहीं रहा.
तर बघा, हे ज्या कारणाने आपल्याला सांगता इथं साप अजून आहेत, तर तुम्ही एरिया पाहू शकताय पूर्णपणे झाडवनाने भरलेला आणि जिथं जिथं तिथं असं थोडा यांनी वेस्टेज सामान, म्हणजे यांना न लागणारा ते त्यांनी पॅक करून ठेवलेला आहे. त्या कारणानं काय होतंय, साप इथं येतात आणि त्या ठिकाणी उंदरांचे सुद्धा वास्तव्य चांगले राहते, ते त्यांना अन्न, पाणी, निवारा सर्व भेटते, त्यामुळे ते इथं राहत आहे. तर यांना सांगण्याची एकच विनंती करून सांगते की थोडी स्वच्छता आहे, स्वच्छता ठेवा ना, असं जे सामान आहे ते थोडं वर ठेवा. त्या कारणानं काय होणार आहे, साप इथं येणार नाही. ठीक आहे, धन्यवाद. बघा, आणि जसं आपण या सापाला व्यवस्थितपणे रेस्क्यू केला आहे, त्याचप्रमाणे त्याला व्यवस्थितपणे आपण रिलीज सुद्धा करणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. ठीक आहे. आपण हा साप केलेला आहे रेस्क्यू, याला करतोय पर्यावरणामध्ये मुक्त. अगदी सुंदरतेनं तो त्याच्या पर्यावरणामध्ये जाईल सुद्धा. आशा करते पुण्यांदा तो येऊ नये वस्तीकडे. वाव, खूपच सुंदर असा हा साप आहे, पाहू शकताय तुम्ही.